राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे आपले लाडके उमेदवार, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे, आमच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सेनेचे प्रमुख नेते संजीवजी वाकचौरे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आमच्या ह्या खरं म्हणजे आजच्या सभेचे अध्यक्ष, आमचे गेली 40-45 वर्षाचे माझे ज्येष्ठ सहकारी मित्र रामनाथजी गारले, पोपटराव दराडे, विनयरावजी सावंत, सुधीर शेळके, आमच्या जुने मित्र भीमाजी सचिन यांच्या मुलांनी अतिशय खूप चांगलं भाषण केलं, ते दत्तू सदगीर, खरं म्हणजे सचिन आमच्या कारखान्याचे संचालक सचिन दराडे, सुनील दराडे, सुनील थोडसे आणि आमचा दीपक पथवे यांनी 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अतिशय दोन्ही फार कर्तव्य आणि चांगले दोन्ही कार्यकर्ते आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. मधुकररावजी बिन्नर, आमचे मुरली ढोंडर, खरं म्हणजे अतिशय चांगली व्यापारी क्षेत्रामध्ये काम करतायत ते आमचे कार्यकर्ते आणि सोसायटीचे चेअरमन दशरथराव उगले, अशोकराव एखंडे, दिलीप पथवे, दत्तू चौधरी, सर्वच या विभागातील प्रमुख कार्यकर्ते, आमचे माजी संचालक भास्कर बिन्नर, सर्व मतदार बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधू, 20 तारखेला होणारी विधानसभेची निवडणूक ही आपल्या प्रगत राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी निवडणूक आहे. आणि हे राज्य कोणाच्या ताब्यात द्यायचा हा विचार खरं म्हणजे प्रामुख्याने आपल्याला सगळ्या मतदार बंधू भगिनीला करायचा आहे. दोन प्रमुख महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन प्रमुख पक्ष या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपलं सगळ्यांचं भवितव्य आजमवत आहे. आणि म्हणून आम्ही विनंती करायला आलोय, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि आपल्या सगळ्यांचे नेते, या राज्याचे राष्ट्रीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि या राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुती आपल्या समोर आम्ही सगळ्या त्या महायुतीला मतं मागण्यासाठी उभे आहोत. आणि मग त्यांना मतं का द्यायची? का हे एवढं प्रगत राज्य या महाराष्ट्र देशातलं प्रमुख राज्य आहे हे आपलं महाराष्ट्र. मुंबई असेल, ही पुणा असेल, नागपूर असेल, अनेक मोठमोठी शहर ही ज्या ह्या देशाला अनेक कर देत आहेत, अनेक त्याच्यामध्ये प्रकल्प उभे राहत आहेत. आणि म्हणून या राज्याला या निवडणुकीमध्ये सगळ्या देशाचं लक्ष आहे या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये. आणि म्हणून या महायुतीच्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. अरे गेली 30-35 वर्ष 40 वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करतोय. अनेक जुनी जाणती मंडळी आमच्या कारले असतील, दशरथराव असतील, आमच्या मुरल्या सगळ्या मंडळींना माहिती, आमच्या या विभागातील सगळ्या कार्यकर्त्यांना गेली 40 वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करतोय. अनेक त्यावेळेचे पहिल्यापासून आपण पाहतोय, एखादा लाखाचा एखादा रस्ता मिळाला, कुठेतरी छोटं काम मिळालं तर आपण समाधान मानायचं त्यामध्ये. परंतु गेली 5 वर्ष आपण आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर चिरंजीव लहामटे साहेबांना निवडून दिलं. मागच्या 5 वर्षात मला आणि जालिंदरला त्यांना मत देण्याचं भाग्य लाभलं नाही मागच्या पंचवार्षिकला. आणि त्यावेळेस वेगळ्या पक्षामध्ये आम्ही काम करत होतो एक 6 महिन्यापूर्वी. परंतु एकूण 30-35 वर्ष या राज्याचं आणि या तालुक्याचं जे परिवर्तन झालं ते परिवर्तन आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये झालं. अनेक कामं झाली असतील. या निळवंडेचा मुख्य प्रकल्प पूर्ण करण्याचं काम असेल, तिथे उंचावरच्या कॅनल उभे करण्याचं काम असेल, अनेक या तालुक्यामध्ये आपल्या दवाखान्याचं डॉक्टरांनी केलेलं महत्वपूर्ण काम असेल, रस्ते, तुमचे सभा मंडळ, अनेक इतर कामं कोट्यावधी रुपयांची कामं केली. 2 वर्ष खरं म्हणजे डॉक्टरांना कोरोनाच्या काळामध्ये मिळाली नाही. 1 वर्ष आम्ही विभागामध्ये काम केलं, सगळी कामं ठप्प झाली, अनेक मंजूर झालेली कामं बंद झाली, त्याला स्टे मिळाला. आणि मग सगळ्या तालुक्यातून, सगळ्या महाराष्ट्रातून जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते सगळी मंडळी, या सगळ्या मंडळींना अडचण येऊ लागली. आपण सगळे आग्रह कामाचा धरत होतो आणि म्हणून सगळे 42-43 आमदार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीमध्ये त्यांच्यामध्ये प्रवेश केला. त्या सत्तेमध्ये आपण सहभागी झालो आणि त्या सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर जे चित्र आपण 1.5 वर्षामध्ये पाहतो आणि कर्जतजवळ एवढं जवळजवळ 2500 कोटीची कामं या तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार साहेबांच्या भक्कम पाठिंब्यामुळे या तालुक्यामध्ये मिळू शकते. अनेक कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असतील, अनेक रुंदीकरणाचे रस्ते असतील. आणि म्हणून काही लोक म्हणतात हे काम म्हणजे काय विकास आहे का? अरे ह्या तालुक्यामध्ये एवढा अडचणीचा तालुका, एवढा हा आदिवासी तालुका, अनेक दळणवळणाच्या सोयीत नाही. आणि हे प्रमुख काम आहे या तालुक्यामध्ये आणि सगळ्या ग्रामीण भागामध्ये, आणि ते महत्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. मला आनंद आहे की या राज्यामध्ये खरं म्हणजे ही कामं सातत्यानं होत राहतील. ही कामं आमदारांनी केलेली आहेत.
परंतु ह्या तालुक्याची आणि या राज्याची मुख्य काम जे आहे आणि ते काम हे तिन्ही नेते आदरणीय आपले एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा या ग्रामीण भागातला आपल्या सातारा जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातला आपला मुख्यमंत्री मुंबईला ते ठाण्यामध्ये स्थानिक झालेले. आपल्या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब एक अत्यंत हुशार आणि कर्तबगार नेता आहे. आणि अजितदादा साहेबांना काही ग्रामीण भागातली या सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य कामगार असेल, या जिल्ह्यात महाराष्ट्रातील साखर कारखानदारी असेल, अनेक छोटे मोठे उद्योग असतील, या सगळ्यांना स्पर्श करणारा या राज्यातला एकमेव नेता म्हणजे अजितदादा पवार साहेब. आणि म्हणून त्या पवार साहेबांना आपल्याला ताकद द्यायची, फडणवीस साहेबांना आपल्याला ताकद द्यायची. मुख्यमंत्री साहेबांनी खूप मोठ्या चांगल्या योजना महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेतलेल्या आहे. अरे हा अर्थसंकल्प अजितदादांनी मांडला, 10वा अर्थसंकल्प, आणि त्या अर्थसंकल्पामध्ये जी कामं आपण मंजूर केली, सगळ्यात महत्वाची योजना या महाराष्ट्रामध्ये गेली 40-50 वर्ष जी काही पॉप्युलर योजना झाली, जी आमची सर्वसामान्य आमची लाडकी बाई योजना जी महत्वाची योजना आपल्या सरकारने केली, अरे अत्यंत महत्वाची योजना. आमची जी भगिनी असेल, ती मोलमजुरी करणारी असेल, धुणं भांडी करणारी असेल, अत्यंत गरीब महिला असतील, अरे ह्या महिलांना त्या आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलांसाठी दवाखान्याची काही थोडंफार सोय करायची असेल, काही त्यांना पुस्तकं काही झाली काही घ्यायची असेल, आपल्या काही कपड्या लत्त्यांची व्यवस्था करायची असेल, असं एका या सासरवासीला असेल, आपल्या गरीब भगिनी असतील, अत्यंत महत्वाकांक्षी योजना अजितदादा पवार साहेबांनी या महायुतीच्या सरकारने दिली. आपल्या शेतकऱ्यांसाठी 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ करण्याची योजना घेतली. आम्ही दोन वेळा अजितदादांच्या सभा झाल्या आणि त्या सभेमध्ये प्रामुख्याने आम्ही रामनाथ मागणी केलेली आहे दशरथ की 7.5 HP भागणार नाही साहेब, आमच्या जवळजवळ 12.5 पर्यंत आपण ते नेलं पाहिजे, जेणेकरून आमच्या काही उंचीवरचा भाग असतो, लांबच्या योजना आहेत त्याला टोचन करून आमच्या काही मोटारी बसाव्या लागतात आणि म्हणून 7.5 पर्यंत 12.5 पर्यंत ते केलं पाहिजे. आणि हे दादांनी मान्य केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं दादांना मी विनंती केलेली आहे, पुष्कळ तुम्ही 2500 कोटीचा निधी या तालुक्याला दिला, या पुढच्या काळात आमची मागणी आहे, आमदार पर्यंत आपल्या जाणार आहे, आम्ही एक वर्ष बाकीचे सगळी कामं बंद करा, नाही जरी बाकीचे रस्ते आले सभा मंडळ झाले तरी चालतील, पण ह्या तालुक्यातला आमचा मुळा आणि आमचा आगळा या दोन विभागाचा पाण्याचा प्रश्न महत्वाचे आम्हाला सोडले पाहिजे. काय मिळत नाही, बाकीचे रस्ते थोडे बंद झाले आणि म्हणून 500-700 कोटीचा प्रश्न आहे. आमच्या मुळा परिसरामध्ये काही किती आमचे बॅरेजेस करायचे, थोडी तुमची आमची पिंपळगाव खानची एक घोडमले गेट म्हणून त्याची वाढ व्हायची, त्याला शासनापर्यंत प्रस्ताव दिला ते होईल. परंतु सर्वात महत्वाकांक्षी जो कारखाना आरएसी कारखाना आपण उभा केला, त्या आदिवासी भागामध्ये, आणि म्हणून त्याला ऊस पुरला पाहिजे. पूर्वी थोडीफार तरी परिस्थितीवर उचल कमी होती आणि मग खालच्या पट्ट्यामध्ये आमच्या देवठाणपासून खाली चांगलं ऊस जवळजवळ 60-70 हजार टन ऊस तिथं निर्माण होतं. ते क्षेत्र घटलंय, पाण्याचं थोडं कमी झाल्यावर पाणी उचल झाली. आणि म्हणून जे काही वितकाचं स्वप्न होतं, जे वितकाचं थोडंफार काम झालं ते सुद्धा काम फार चांगल्या पद्धतीचं झालेलं नाही. आणि त्यावेळेस सुद्धा अजितदादांकडे जाऊन आम्ही खरं म्हणजे त्या पिताकाच्या तिकडचं पाणी इकडे वळवण्याचा तो प्रस्ताव त्यावेळेस ठेवला. आणि म्हणून त्या कामाकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. फार अतिशय चांगल्या कॉन्क्रिटीकरणाचा तो एक कॅनल सारखं त्याची बांधणी होण्याची गरज आहे. आणि म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार फार सक्षमपणाने याच्याकडे बघते. पूर्णच आपला एकूण हा गोदावरी खोरा असेल या आपला सगळा खोरा असेल, आणि म्हणून कोकणात जाणारं पूर्ण पाणी वळवण्याचा प्रकल्प फार मोठी केंद्र सरकारची योजना आहे. राज्य सरकारला त्यांनी मदत केलेली आहे आणि हे पाणी अडवण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांच्या हाती आहे. म्हणून ते वितरकाचा महत्वाचा प्रश्न आपला जर सुटला, चांगल्या पद्धतीचं पाणी वळून आणि चांगल्या कॉन्क्रिटीकरणाचा मोठा कॅनल टाईप जर आपल्याला ते पाणी इकडे अडवलं, आणि महत्वाचं सांगलीचा जो काही फार महत्वाचा अनेक वर्षाचा प्रश्न आहे तो का सुटत नाही मला माहिती आहे, पण परवा हा प्रश्न मी आणि आमदार साहेबांनी दादा पैशाला असताना सभेमध्ये आम्ही तो मांडला. आणि एक धरणाचा सांडवा 2-1 मीटरचा तो खाली खाली खोल खोदला आहे, तो जर तेवढा जर केला तरी आमचं 20-22 MCFT पाणी वाढतंय. तेवढं वाढलं तरी 2 रोटेशन आमचे सावरगाव पाट असेल किंवा या सगळ्या आमच्या सांगली असेल या शेतकऱ्यांना मिळू शकतो. आणि म्हणून पुढचा विजन, पुढच्या 5 वर्षाचा आमचं मुख्य काम आहे. अनेक रस्ते कॉन्क्रीटीकरण झाले, अनेक रस्ते रुंदीकरण केले. डॉक्टरांनी आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं सांगतो, एक वर्ष पूर्णपणे ही कामं बंद करायची, परंतु मुळं आणि आधाराचे पाण्याचे प्रश्न, प्रवरेचे प्रश्न सुटलेले आहेत. भंडारदरा पूर्वीच आपल्या इंग्रजांनी केलेला आहे, न्यू आणि उंचीच्या कॅनल सगळे अजितदादा पवार साहेबांनी केलेले आहेत. आणि ही सगळी कामं ही 3 कर्तबगार नेते मंडळी या आपल्या युती शासनाचे मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, ही माणसं अत्यंत कर्तबगारपणे ही धाडसी कामं करू शकतात. आणि म्हणून समोरची आपण पाहतोय आघाडीची मंडळी, कोण त्याच्यात मला सांगा कर्तबगार नेता कोण मुख्यमंत्री होईल, कोण अर्थमंत्री होईल आणि कोण जलसंपदा मंत्री होईल, तो काम एकाची त्याच्यामध्ये हिंमत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे सगळ्या या सगळ्या संसदपूर आणि आमचा पट्टा अतिशय श्रद्धाळू आणि गरीब आणि अत्यंत प्रेम करणारा हा सगळा विभाग आहे. मला त्यांना विनंती करायची आहे, जाऊ द्या कोण पुढारी काय सांगेल आणि कोण काय चर्चा करेल, परंतु आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विकासासाठी, आपल्या सामान्य शेतकऱ्यांचं त्याची स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी पाणी हे सगळ्यात महत्वाचं साधन आहे. आणि हे काम सातत्याने गेली 30-25 वर्ष अजितदादा पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये करतायत. या तालुक्यात सुद्धा जे परिवर्तन झाले 40 वर्ष आम्ही त्यांच्या बरोबर आहे, दादांच्या बरोबर आहे. आणि म्हणून प्रत्येक काम हे अजितदादा समोर गेल्याशिवाय झालं नाही. तुम्हाला.
मी सांगतो थोडक्यात, आमच्या पिंपळगाव खान धरणाची मागणी मला महानंदावर 10 वर्ष काम करण्याची संधी अजितदादांनी दिली आणि सतत त्यांच्या मागे लागून मी पिंपळगाव खान धरण केलं. तुम्हाला सांगतो मित्रांनो, फक्त 8 दिवस अगोदर 50 कोटी रुपये वर्ग केले त्या धरणाच्या कामासाठी आणि 8 दिवसाचं सरकार गेलं. जर का तिथे 50 कोटी जर वर्ग झाले असतं, माझं ते पिंपळगाव खानचं धरण अजूनही झालं नसतं. इतका एक काम करणारा एक कर्तबगार नेता अजितदादा पवार साहेबांनी परत एकदा आपले लहान साहेबांना, डॉक्टरांना उमेदवारी दिलेली आहे. हे काम करणारा आमदार. दादा काही अनेक लोक चर्चा करतायत, ते बोलतच नाही, ते चालतच नाही, ते एकटं, अरे एकटा चालतोय आणि एकटा फिरतोय म्हणून ते सगळ्या समाजाच्या प्रत्येक माणसाची भेटू शकतात. अनेक आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना वेळ जर दिला तर तो वेळ त्यांना पुरणार नाही आणि म्हणून ते अतिशय चांगलं काम करतायत. आणि म्हणून मला विनंती करायची आपल्या भवितव्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांच्या, सामान्य शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी पाणी, रस्ते, आपल्या दवाखान्याच्या सुविधा या सगळ्या त्यांनी केलेल्या आहे. आणि म्हणून 20 तारखेला न चुकता हा सगळा समशेरपूर पट्टा मी तुम्हाला वचन देतो, अजितदादा पवार साहेबांच्या पाठिंब्यानं, आदरणीय फडणवीस साहेबांच्या पाठिंब्यानं आणि एकनाथराव शिंदे ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक वर्षामध्ये हा पुस्तकाचा प्रश्न असेल, हा उंची तुमच्या ते काही धरणाची सांगलीचा जो काही आमचा 2 मीटर खाली त्याचा सांडवा गेलेला आहे, तो सांडवा कशी काय अडचणी मला अजूनही त्याची नीट समजलेली आहे. मी रामनाथला विचारत होतो आणि म्हणून हे सगळे कामं तुमचा भक्कम पाठिंबा असू द्या, ती कामं करण्याची जबाबदारी आमदार आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर सोपवा आणि 20 तारखेला घड्याळ या चिन्हावर बटन दाबा, आपल्या विकासासाठी मतदान करा, आपल्या दादांना पाठिंबा देण्यासाठी मतदान करा, या महायुतीचं सरकार आणण्यासाठी मतदान करा, एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले उमेदवार आणि कार्यसम्राट आमदार डॉक्टर.